बुलढाण्यामध्ये बोगस मतदार पकडलेले आहेत. मतदानासाठी आलेले असताना हे तीन बोगस मतदार पकडलेले आहेत. buldhana शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा मधील गांधी प्राथमिक शाळेतील हा सगळा प्रकार आहे. संशय आल्यानं नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली. बोगस मतदारांमध्ये दोन तरुण आणि एका महिलेचा समावेश आहे.
काय सांगून आणलं?
मतदान करण्यापूर्वीच प्रकार लक्षात आला आणि त्यानंतर या तिघांनाही नागरिकांनी पकडून दिलं.
कोणाला देणार आहे? तुम्हाला काय नाव आहे तुमचं सांगा.
कोथळीचे. सांगा नाव तुमचं, ओरिजिनल नाव सांगा, म्हणजे कारवाई फालतू होईल. ओरिजिनल सांगा.
नाव सांग, पूर्ण नाव सांग.
अभिषेक हरमकर.
त्यांचं तुमचं नाव? किती पैसे घेतले मतदान करायला? कोण कोण
भेटणार आहे?
कोणी पाठवलं तुम्हाला? पाठवलं कोणी?
कोणतं मतदान करणार होते? कोणतं
पाठवलं कोणी?
प्रतिनिधी संदीप वानखेडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. नेमकं काय घडलंय संदीप आपल्याला सांगतील. संदीप.
विक्रांत, खरं जर पाहिलं तर बुलढाण्यामध्ये दुबार मतदार असतील, त्याचबरोबर मृतकाची नावे अजूनही यादीमध्ये समाविष्ट आहेत. हा मुद्दा ऐरणीवर असतानाच गेल्या विधानसभेला बोगस मतदान झाल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आला होता आणि हे आता या व्हिडिओच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. मोताळा तालुक्याच्या कोथळी येथील तीन जण जे आहेत हे buldhana शहरामध्ये मतदान करण्यासाठी आले होते. त्यांचं कुठलंही नाव इथल्या शहरातील मतदार यादीमध्ये नाही आणि हे जे काही सुज्ञ नागरिकांना याचा संशय आला, त्यांनी विचारपूस केली आणि तो त्यानंतर सगळा जो हल्लाफोर हा या ठिकाणी झालेला आहे. सध्या त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी या तीनही कर्म जे व्यक्ती आहेत, दोन तरुण आहेत आणि एक महिला आहे, या तिघांनाही सध्या ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास जो सुरू आहे. आणि अतिशय धक्कादायक ही बाब म्हणावी लागेल, बनावट आणि बोगस मतदान या ठिकाणी होत असल्याचा जो विरोधकांनी आरोप केला होता तो आता सिद्ध होताना या ठिकाणी दिसतोय. विक्रांत.
धन्यवाद संदीप दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.